काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
हा, अरे हो, हां,
डॉक्टर, डॉक्टर, माझ्या पायाचं दुखणं कधी बरं होणार हो?
इलाज केल्यावर, डायग्नॉसिस झाल्यावर,
इलाज कधी होणार? डायग्नॉसिस
म्हणजे कारण कळल्यावर,
कारण कधी कळणार?
रिपोर्ट्स आल्यावर येतील हो, आता वाटेतच असतील.
रिपोर्ट कधी येणार? वाट वाट लागण्यासारखं काय नाही ना?
नाही हो, नाही नाही, काय कधी कधी वाढत्या वयामुळं सुद्धा असं होऊ शकतं.
कोणाच्या?
माझ्या अहो काय बोलताय काय तुम्ही?
मग ठीक आहे.
तुमच्याच वाढत्या वयाचा प्रभाव तुमच्या पायावर पडणार ना. आता हे केस काळे केले म्हणून पिकलेलं शरीर काही लपवता येतं का?
डॉक्टर, हा वयाचा परिणामाचा काही संबंध नाही आहे.
हे कशावरून बोलता तुम्ही?
अहो, माझा डावा पाय जास्त दुखतो आणि उजवा पाय कमी दुखतो.
बरं मग
मग काय डॉक्टर, दोन्ही पायांचं वय तर एकच आहे ना.
या,
दुखायचे असते तर दोन्ही पाय एकसारखे दुखले असते.
तसं नाही हो, तुमच्या लक्षात येत नाही. काय की एक पाय जास्त वापरला म्हणून तो दुखत असेल, हा आता दुसरा पाय कमी वापरला म्हणून तो दुसरा दुखत असेल. पण काय हो?
अहो डॉक्टर,
हं?
मी तर दोन्ही पायाने चालतो.
या
अरे आठवलं डॉक्टर, डॉक्टर, माझ्याकडे ना बाईक आहे.
काय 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 हां बर,
ती बाईक ना मी उजव्या पायाने किक मारून चालू करतो.
असं?
पण उजव्या पायाने चालू करतो, मग हा पाय दुखला पाहिजे, हा का दुखतो?
अहो तुमच्या लक्षात येत नाही, कोणता पाय जास्त वापरात येतो त्याच्यावर हे अवलंबून नाही. पण काय, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जरा भारीतले बूट वापरा, चांगल्या लेदरचे, चांगल्या क्वालिटीचे.
काय काय? हो,
हलक्या दर्जाच्या बुटामुळे सुद्धा पाय दुखू शकतात.
पण मी ते सुद्धा घेतले.
कुठं आहे ते?
हे काय, हे काय, हे बघा, ओ हे बघा.
आणलेत बूट? दाखवा बघू. हां, चांगले आहेत ना? बघू. अरे वा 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 वा, छान आहेत हो बूट, क्वालिटी चांगली आहे.
हा,
हा, माझ्याच साईजचे दिसतात.
महाग आहेत, 2500 रुपये.
किती? हो, विशेष नाही हो, माझ्यासाठी सुद्धा असेच मागवा ना.
हा नाही मिळणार, कंपनीने बंद केलेत.
बघा. हो, मग हेच मला देऊन टाका.
हो, असं बनवणं बंद केलंय.
का का का?
ठेवा, माझे आहेत ते, माझे पाय दुखत आहेत, तुम्हाला का नाही मिळणार?
अहो पण छान होते हो, मस्त आहेत.
नाही नाही, बंदच केलं, बंद केलं तर कसं देणार आता?
बघा मिळाले तर बघा. हा, अरे हो, रिपोर्ट्स.
रिपोर्ट्स, माझे रिपोर्ट्स, माझे रिपोर्ट्स.
हो हो हो, थांबा थांबा, पाहू दे.
हो हो, बघा बघा बघा.
अरे रे, फारच वाईट.
अरे रे, वाईट, suicide करावं लागणार म्हणजे.
So sad, so sad. ऐकून घ्या, तुमचे हे दोन्ही पाय कापावे लागणार.
हां, काय माझे का का का
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. काय झालंय, तुमच्या दोन्ही पायामध्ये विष पसरलंय, ते डोक्यापर्यंत मेंदूपर्यंत पोचू शकतो. पाय कापले नाही तर तुम्हाला चालता फिरता येणार नाही.
अहो ते पाय कापल्यानंतर कसा करणार मी?
अहो, पाय कापले नाही तर तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो.
ओ डॉक्टर, काहीतरी करा डॉक्टर, मी तुमच्या पाया पडतो डॉक्टर.
हो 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 हो, करतो करतो, मी काहीतरी करतो, शक्य आहे तेवढं करतो, माझ्याच्याने जे शक्य होईल ते करतो.
डॉक्टर तुम्ही माझे देव आहात डॉक्टर. माझे माझे पाय वाचव. काय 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 करणार तुम्ही डॉक्टर?
नाही नाही नाही, थांबा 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 थांबा, मी एक गोष्ट करू शकतो,
डॉक्टर तुम्ही काय करणार? काय करणार डॉक्टर माझ्यासाठी काय करणार डॉक्टर? डॉक्टर सांगा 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 डॉक्टर, काय करणार तुम्ही?
मी तुमचे हे बूट विकत घेऊ शकतो.
आपल्या आरोग्यापेक्षा स्वतःच्या फायद्याकडे जास्त लक्ष देणाऱ्या डॉक्टरांपासून आपण नेहमी सावध असलेलंच बरं, नाहीतर आगीतून पडलो आणि फोफाट्यात अडकलो असं व्हायचं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.